तर मग मित्रांनो, आता वाजले सकाळचे चार. आपलं चॅलेंज आहे ना, आपल्याला उठायचं सातशे तीस दिवसाचा. सुरुवात बघू शकता तुम्ही आपली कशी झालेली आहे. तर लई लवकर उठता येत हे टायमात नाही काही. आता जाऊया पळायला. थोडं थोडं काय होईना पण आपले चेंजेस होते ना आता. तर चला मग जाऊया आपण आता पळायला. हे बघू शकता आता रातचे खरंच चार वाजलेले आहेत. <clears throat> सगळं डिसिप्लिनमध्ये करायचं म्हटलं ना मित्रांनो तर हे होत नसतंय, पण आपण करूया, आपल्याला करायचंच आहे ते, ते केल्याशिवाय जमत नाही. तर चला भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट पळायला गेल्यावर. तर मग मित्रांनो आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आता इथं रनिंग करून व्यायाम करून आता मस्त मेडिटेशन करून बसलो आहे. बघू शकता तुम्ही सकाळचा व्ह्यू. तर मग तुम्ही बघू शकता की आता सकाळ झालेली आहे आणि सकाळी म्हणजे की अशी सकाळ झालेली आहे. थोडे थोडे सूर्यदेवता जे आहेत ते आता वर येऊन राहिले आहेत आणि आपल्याला काय करायचं आहे तर मग आज आपण बघूया की इथून जाऊया आणि बघूया काय करायचं आहे. तर चला भेटू तुम्हाला तिकडं शेतात गेल्यावर, बूट चेंज केल्यावर. हे बघा अजून अंधारच आहे, सहा वाजले फक्त. तर मग मित्रांनो आता व्यायाम गेम करून आता मी चाललेलो शेतामध्ये, कारण की बूट चेंज करायला लागतोय. हा रस्ता बघू शकतो तुम्ही, अशी थंडी वाजली मित्रांनो, <clears throat> कारण की सकाळ सकाळचा टाईम आहे आणि खूप थंडी वाजून राहिली आहे, अशी गुल्फी झाली हाताची. <clears throat> तर चला मग भेटूया शेतात गेल्यावर, नाही तर मग आज काहीतरी नाही. तर मग मित्रांनो आपण आता शेतामध्ये आलेलो आहे आणि आपल्याला इथं आता चेक करूया आपण, कारण की इतकी थंडी वाजली ना की पाहायचं काम नाही आहे. एकदा पेटी पाहू इथं मित्रांनो, इथे पेटीचा तर सगळा धिंगाणा व्हायला आहे, अवघड जायला. तर मग मित्रांनो याच्यामध्ये आलेलो मी आता आत. तुम्ही बघू शकता की आता इथं किती मस्त वातावरण आहे. इथं नाही वाटतंय मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही इथं पेटी आहे इथे, त्यात काड्या पण आहे. चला मस्त शेत एक काम करू आपण, हे बूट एक नाही आता हे चेंज करून जाऊया डायरेक्ट. हे पेटीला एकदा कुलूप लावून घेतो मी, हे उड राहिली होती रात्री, मोटर चालू होती रातभर.
ते बंद करू. मित्रांनो, सकाळ सकाळी या आपलं झोपायचं आहे, हे आपलं बॅलर आहे. चला आपण एकदा बूट चेंज करूया पटकन. मित्रांनो, बूट चेंज करणं आपलं आता झालेलं आहे. चला जाऊ पटकन शेक करायला. ते पेटवलं आहे मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही कसे झाले ते काकडे काकडे मारण्याचे. सूर्यदेवता जे आहेत ते आता भक्कमवर आलेले आहेत, पण अजून काही दिसून नाही राहिले. टाईम भरपूर झालेला आहे मित्रांनो, सात वाजलेले आहेत आता सकाळचे. तर हे बूट बघू शकता चेंज केलेला आहे. वावरातल्या वावरातच आपण इकडे राहतो मित्रांनो, घरी जात नाही आहे. तर चला मग शकूया आता, मस्त शेक झालेला आहे. मी तर बनवतो आहे इंस्टाग्रामवर आता इथं व्हिडिओ. हा हा मित्रांनो, आता जरा जरा <clears throat> ऊन जे आहे ते इथं पडत राहिलेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही ऊन कसं पडलेलं आहे इथं. आणि जे मी पेटवलं होतं ना ते गेलं इजून. तर आपण एक काम करू, डबल पेटू जर सक. हे बघा तुम्ही, कचरा म्हणतात त्याला आमच्या इकडं, तुमच्याकडे काय म्हणतात? कुठे पेटू हे? इथे पेटवतो. आता पटणी करू राहिलं मित्रांनो. हे जरा पेटवतो मी सर, थांबा दोन मिनिटं. तर मग मित्रांनो आता हे बी पेटलेलं आहे, जरा भडका उठल्यावर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आता मस्त पेटलेलं आहे, मस्त शेकू. हॅलो मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही मी कसं शेकून राहिलेलो आहे. जायचो जळून मी याच्यात. हा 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 हा. तर मग मित्रांनो घराकडं हे बघा आपली थैली आणि बूट चेंज करून आणि मस्त ऊन पडलेलं आहे आता तुम्ही बघ. तो काय जा रे घर पे, जाऊन राहिलो घरी आता, जरा रस्त्यानं आहे. मित्रांनो चाललंय चहा बनवणं, तर दाखवूया आता तुम्हाला. तर मग आता मित्रांनो दिवसाचे दोन वाजलेत आणि मी मी आता घरीच आहे, कारण की मी मस्त फिरायला गेलो होतो तिकडं, फिरून आलो आहे आता घरी. आता जायचं आहे खाली शेतामध्ये. हा आहे आपला शेतात जायचा रस्ता खाली. इकडे बघू शकता तुम्ही, हा पावसाळ्यामध्ये पडला होता, कारण की इकडून जाता येत नव्हतं. इकडून ते ट्रॅक्टर ते जात होतं ना, तर ते जरा जास्तच चाकं फसत होते त्याचे, तर मग ते खाली जायले आणि मग इकडून बनवला होता असं वरून जाणं लागतं. असे टोंगळ्याला पाय फसत होते याच्यात, लई मोठं फसत होते पाय याच्यात. <clears throat> तर मग फायनली मित्रांनो आपण आता चाललो आहे खाली. खाली जाऊन आपल्याला करायचे काहीतरी कामं कामं बघूया काय काय चालत राहतात आपल्या जिंदगीत. जवळ आपल्याजवळ पैसे येत नाही मित्रांनो, तोवर आपली हालत जी आहे ती लई खराब राहणार आहे, आर्थिक कंडिशन लई खराब. तुम्ही फायनली इकडं शेतातला लुक बघू शकता किती भारी आहे. आणि <clears throat> माझ्या शेतीत मित्रांनो कमीत कमी एक दीड किलोमीटर अंतर असेल इथून, म्हणजे दोन नाही पण दीड किलोमीटर अंतर असेल, इतकं आपल्याला पायी पाय जाणं लागतंय. आणि हे लुक बघू शकता तुम्ही किती भारी आहे गावातलं वातावरण मित्रांनो, कोणीच नाही इकडं डिस्टर्ब करायला आपल्याला. हे बघा तुम्ही, आपल्याला आता खाली जायचं आहे, खाली येऊन डबल आपल्याला शेतात जायचं आहे वर डायरेक्ट झोपायला. तर चला मग जाऊया खाली, मग भेटतो तुम्हाला नंतर ब्लॉगमध्ये भेटतो मित्रांनो. आता स संध्याकाळचे हे बघू शकता तुम्ही किती आठ नऊ वाजलेले, तर नऊ वाजता मी इथं शेतामध्ये आता येईल आहे आणि हे पाईप जोडायचं आहे आपल्याला. तर तात्पुरतं एकदा पाईप पटकन जोडून घेऊया. हे आता ह्यो थोडं पाहिजेत निघलं. शेतात जायचा रस्ता आहे. रातच्या नऊ वाजता मी एकदा मोटर चालू करून बघतो चालू होते का नाही, तर पटकन जाऊ. तर हटबे हटबे. हे आपली मोटर मित्रांनो, खुल जा सिम सिम और चालू हो जा सिम सिम. मित्रांनो आपली मोटर चालू झालेली आहे, पाणी नाही आज आणून नाही आलं त्याच्यात, थोडं थांबू. बघू शकतो तुम्ही पाणी चालू झालेलं आहे. आपण चाललोय आता ह्या पायपा पायपानं, एकदा पटकन जाऊया आपल्या शेतामध्ये. हे बघू शकता मित्रांनो भरपूर अंधार आहे, हे मोबाईलचा उजेड आहे. इकडे बघू शकता तुम्ही, तुम्हाला पलीकडे लाईट पण दिसत असेल. चांदणी राहते मित्रांनो. रात्री नऊ वाजता मी आत पाणी द्यायला येईल. चला एक जाऊया आतमध्ये. इकडे पाणी आपलं चालू होईन आता. हे इकडून पाणी लिकेज व्हायला लागले, बंद करून टाकू त्याला, इकडं पाणी वाया जाणार नाही. मित्रांनो आपल्याहून एक चूक झालेली आहे, एकदा.
पाणी लिकेज होऊ राहिले, याला काय करावं आता काही समजेना. एक काम करतो, हे काढतो, हे पण काढतो, आणि हे पण टाकतो. असं मित्रांनो जमलंय आता, बघू शकता तुम्ही. ही आपली मिरची लाल लाल दिसते ती. पाणी चालू झालेलं आहे मित्रांनो. एक काम करू आपण आता, अर्ध्या नेटामध्येच पाणी सोडू. सध्याचं रात्रीचा टाईम आहे. तर चला मग मित्रांनो, करूया आपला ब्लॉग इथे एंडिंग. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कसा नाही ते तुम्ही मला सांगू शकता. मी रातच्या इथं येईल आहे, बघू शकतो सुटर गिटर घातलेलं आहे. रातच्या खूप थंडी वाजते आणि शेतकऱ्याची जिंदगी अशी असते.